केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त किनवट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवराज्याभिषेक सोहळा मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, सर्व शिवप्रेमी व समाज बांधवाच्या वतीने शिवरायांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करून राज्याभिषेक साजरा करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस दुग्ध अभिषेक करून अभिवादन करण्यात आले.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.